मम्मी, पार्सल आलं.
पार्सल?
हा.
बघू बरं काय. बस.
मला काय माहिती काय त्याच्यात. थांब, मी खोलितो.
तुला येईल का खोलता?
इथून.
हे इकडून खोलायचं बाय. थांब, तुला नका नाही, थांब. ते चिकट टेप पहिले काढ.
हे काय? कागद हे कागद.
तसं नाही खोलायचं माऊली, ते चांगले नसतं तर रिटर्न करावं लागत आहे आपल्या. तर व्यवस्थित ते पॅकिंग खोलायचं असतं.
तू खोलल्या मग मी भूक ना
नको बुकू. हे पार्सल कोणी मागवलंय?
पप्पानच मागवले.
पप्पानी मागवलं?
हा.
मला तर माहित पण नाही.
त्याच्यात खोलायला.
त्याच्यात काय आहे काय माहिती.
मला एक यायला कुठं स्वेटर आहे.
थांब ना, 2 मिनिटं थांब ना. अरे, पप्पानी काय मागवलंय पाहू दे ना. मला गिफ्ट आहे का तुला गिफ्ट आहे काय कळलं ना काय आहे त्याच्यात. तुला कोण दिलं?
पार्सल आल्याने.
पार्सल वाला आला ना का तिकडं?
हा, हे माझ्यासाठीच असल.
तुझ्यासाठी त्या दिवशी आलो होतो.
काय?
हा, ते आंघोळीचा टप.
मग हे परत माझं पार्सल आहे, माझंच पार्सल आहे ते.
पाहू ना आता, तुझं आहे का माझं आहे? हा का पप्पाचं आहे पाहू हा.
मम्मी, मी काडकी काढली.
अरे, धनुष्यबाण माऊली तो. कोणी मागवले? पप्पानी?
हा.
तुझ्यासाठीच खेळले मागू राहिले पप्पा, मला तू विसरले. बाई, हा कोणता कलर आहे माऊली?
याला नाही रेड, याला ब्ल्यू.
व्हेरी गुड. असं पकड.
मम्मी, हे काय?
हे बाण आहे आणि हे धनुष्य आहे.
हा. हा.
धनुष्य बाण.
हा.
हे बघ, असा बाण टाकायचा, असा पकडायचा.
सोड.
तू किती लांब गेला बाय. अरे वा, आता अजून एक टाकते हा.
मी आता मी करीन.
थांब ना, मग असं तुला टाकता येईल का? थांब हं.
मम्मी, आता दे ना. मी ना मम्मी, तू एवढे बात करीत.
अरे धर, आंधर.
मी नाही जात आणायला.
हा घे, हा घे, धर. घे.
नाही, नाही, नाही.
गेले तुझ्या हाताने. अरे, तुला शिकवत होते माऊली मी, धर.
दे. मग मला लावून द्या बांधला.
ले हट्टी बाई. हं, धर.
हा.
कसं टाकायचं माहिती ना?
हा.
कसं सोडायचा?
याच्यात असं टाकत नाही.
याच्यात अडकवायचं, या दोरीमध्ये असं या दोरीत अडकवायचं.
हा.
आणि हे असं हात असं ठेव, एक हात ठेव.
थांब ना.
केला.
ये!
<laughs>
तू नको ना आतला मम्मी, मला याच्यात फक्त बाणमध्ये घालून दे.
बर, हा बघ, पाहून घे बरं काय बाय. ही बाजू खाली टाकायची अशी अशी. अडकवलं का?
हा.
आणि दोरी माग वाढायची. वड. अरे वा, माऊलीला जमलं.
मला
आता परत कर बरं, तुझ्या तुझ्या मनाने कर. हं, धर.
माझा निशाणा.
निशाणा.
अरे ए मम्मी मी काढीत नाहीये, मी वडितो असं.
अरे तू काढतोय घडी घडी माऊली. हा आणि वड.
असं.
वड ना माग. तसं नाही रे, हा आता आता असं पुढं खेळायचं नाही, असं वड ना असं.
मम्मी सोडू का?
हा सोड ना. याच्यावर हात टाकता मी आला बरं का.
हम्म.
हे बाय, या लाल याच्यावर मारलं का 100 पॉईंट भेटतं बरं का.
हा. हा.
आणि या येलो याच्यावर मारलं का बाण 80 पॉईंट भेटत आहे.
हा.
केसरी याच्यावर मारला का 60 पॉईंट भेटत आहे.
हम्म. आणि याच्यावर?
ब्लॅक याच्यावर मारला का बाण 40 पॉईंट भेटत आहे.
हा. हा.
घरात लाव.
हा.
बरोबर या लाल याच्यावर ना निशाण लावायचा, 100 पॉईंट भेटतील बरं का तुला.
हा.
चला आता घरामध्ये घेते बाणून ती.
चल.
आता मस्त तुला करमणूक टाइमपास झाला खेळायला.
चल आता अंधार होत आले.
हा हा चला.